तुम्हा सर्वांना स्वामी प्रकट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. Swami Samarth कोणाचे अवतार होते? प्रकट दिन उत्सव कोणी सुरू केला? जाणून घ्या. Swami Samarth हे भगवान श्री दत्तात्रेयांचे तिसरे अवतार मानले जातात. अक्कलकोटमध्ये प्रकट होण्यापूर्वी स्वामीजी इकडे तिकडे भ्रमण करत राहिले आणि त्यानंतर ते मंगळवेढा येथे आले. येथे त्यांची लोकप्रिय चांगलीच वाढली. येथून ते सोलापूर मार्गे अक्कलकोट येथे आले. एक हजार आठशे छप्पन्न मध्ये अक्कलकोटच्या खंडोबा मंदिरात त्यांचे पहिल्यांदा दर्शन झाले. तो दिवस चैत्र शुद्ध द्वितीया तिथी होता. त्यानुसार दरवर्षी दहा एप्रिल रोजी स्वामीजींचा प्रकट दिन साजरा केला जातो. Swami Samarth महाराज हे एक हजार आठशे छप्पन्न ते एक हजार आठशे अठ्याहत्तर या कालावधीत होऊन गेलेले महाराष्ट्रातील अक्कलकोट येथील दत्त संप्रदायातील एक थोर संत होते. श्रीपाद वल्लभ व श्री नृसिंह सरस्वती यांच्या नंतरचे भगवान श्री दत्तात्रेयांचे ते तिसरे पूर्णावतार मानले जातात. गाणगापूरचे श्री नृसिंह सरस्वती हेच नंतर श्री स्वामी समर्थांच्या रूपाने प्रकट झाले. त्यांच्या प्रकट दिनानिमित्त अक्कलकोटमध्ये हा उत्सव साजरा केला जातो.